हाय मित्रांनो, बघा आता आले कामावून. सकाळपासून काय व्हिडिओ व्हिडिओ नाही बनवला, जरा आजारी होते बघा. आता झाले कामावून. हे बघा नवऱ्याचं काय चाललं. नवऱ्याने शर्ट घातले शिवमचं. कुट्टी काढायचं चाललंय गाईसाठी दुपारचं. आताच आणले कापून. हाय कर हा, छान छान दिसायली. दिसायला का नाही मुलांसारखं? आले बघा आताच. आया. लय. नवरा काय दवाखाना नाही ना, कामाला तर जावंच लागतं. आज काही सकाळी व्हिडिओच नाही बनवला बघा. बघा, अजून शर्ट पण नाही काढला. आता आली, म्हणलं दुपारचं तरी एखादा व्हिडिओ बनवून टाका. लय चेहरा पण सुजलाय हो. एवढी जाम सर्दी झाली. नवरा म्हणत नाही दवाखान्यात चाल का काय काय नाही. तिचे डोळे हे झाले, सुजलंय पण. रात्री ताप पण आला होता बघ. गोळी खाल्ली होती सर्दीची. आज लयच असं हे झालंय बघा, सर्दी जाम झाली एकदम. पोरीने कपडे टाकले काढून. दोघी पण शाळेत गेलेत, चिकू आणि तनू. बघा. आपलं बियाणं उगवून आलंय आता. झालं का नवरे? हो. गाईला खायला टाकाय. असं तीन वेळेस गाईला खूप खायला लागतं. टाकलं की लगेच संपवते. टाकलं की कुट्टी मशीन एकदा त्याच्यामध्ये गवत टाकलं, चालते ती मशीन. हो.
झालं का? गाईसाठी टाकलं. किती गवत. इकडे अंधार दिसतंय. हे बघा, खायला लागलाय. कसा बघतोय वर. खंड्या आमच्या खंड्या. ही आमची लक्ष्मी आहे. सारखं या गायाला खायला लागते. आणि इकडचे वेल हे काढलेत बरं का. या जाळीवर वेल चढले होते, काढले होते. काल घेतले काढून. आणि बघा, हे आपला परिसर. झाला का हो? झाला? झाला का काढायचं? हा? काढायचं झालं का?
हा.
शर्ट छान दिसायले.
हा?
शर्ट छान दिसायले.
कोण म्हणलं?
मी शिवमचं घातलंय शर्ट. आज थोडं गार लागू लागलं त्याच्यामुळं. म्हणलं त्याला टोपी पण आहे, घातलं सकाळी सकाळी. शिवमचा फोन आला होता, मला करमत नाही मम्मी, मला तिकडे यायचंय पुण्याला. आता कधी रक्षाबंधनला बघू, शाळा चालू आहे ना त्याची पण. तर म्हणलं शाळा सरला विचार, चाललं म्हणून. ते गावाकडेच राहते. आता कावड काल गेली होती वाटते औंढ्याला नागनाथाच्या मंदिरात. चालत जातात ना, 2-3 दिवस लागतात माझ्या माहेरामध्ये. पण तिथून जाऊ देत नाही म्हणून गेलंच नाही ते घरी, मामाच्या घरी.
आशिक पुकारू आवारा पागल पुकारू
बघा नवरा कसा डान्स करते. करा की.
आवारा. गाणं गाणं
हा, एक डान्स चला जा.
गाणं गाणं विदाउट गाणं
याच्यावर कुठे गाणं नाही, डान्स कर.
हम नहीं है कसम से तुमसे, हम तो मरते हैं तुमसे कसम से, आशिका आवारा पुकारू, आवारा पुकारू, पुकारू, आवारा पुकारू.
नवऱ्याचा डान्स आवडला का? कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.
बघा, जेवलं का? हा, मीच राहील जेवायची ना. काय खावा पण वाटण, काहीच नाही. सर्दी झाली, कणकणी आली थोडी. आता काय आराम करता?
मग काय?
वा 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 वा.
आता झोपायचं.
असे 3 वाजले बघा. हे असं
काय?
<laughs> जेवण केलं दुपारी की आराम.
आता जेवण झालं की मग झोपायचं. नंतर उठायचं साहेब.
साहेब येणार आहेत का आज? हो.
6 वाजता ना, 5 वाजता. 5 वाजता ना रे. आता मी झोपणार, जरासा आराम करणार. नंतर मग थोडंसं पावडर लागतं.
बघा मेकअप. <laughs> झोपताना पण मेकअप असते.
ओके.
हा, चला आराम.
हाय राजूदाजी, thank you.
<laughs> दाजीसाठी.
झोपा तुम्ही बी आराम करा, मी बी आराम करतो.
दुपारचं कोण आराम करते हो?
मग काय?
तुम्हीच करता आराम. पोरीन किती कपडे काढून ठेवले पाहते. नुसते ते घालायचं ते घालायचं. दवाखान्यात म्हणता का बायकोला चला म्हणून कधी? हा.
बायकोच्या पेक्षा नवऱ्याच दुखत असते जास्त.
हा.
मग काय?
तुम्ही कधी बिमारच पडत ना.
का?
चला मित्रांनो, आता चहा घेतो. बघत राहा असेच व्हिडिओ. चहा घेतो आता, पिऊन जेवण करते आणि 2 वाजता जायचं परत कामाला. म्हणलं चला एखादा व्हिडिओ बनव. चला, आमचं चालत राहील असंच. किती आजारी पडलं तरी कोणी नाही नेणार आपल्याला दवाखान्यात. जाऊ द्या. घेतल्या गोळ्या, आता परत सर्दीची गोळी घेते. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.